शुभ सकाळ. आता आम्ही सकाळी चाललोय मुंबईसनं गावाला भात लावायला. तर हे बघू शकता दादा, मानस आणि इथं संदीपदा चाललाय.
स्विच नाही होत.
चला तर जाऊ भात लावायला.
प्लास्टिक घे, प्लास्टिक घे.
हे बघा, चला आता भेटू.
प्लास्टिक घेतला नाही त्याला, नाही घेतलं. इथनं गेला पाय.
चला आता चिखल झालेलं आहे. आधी बघू शकता तुम्ही पुढची मळी थोडीशी लावायची बाकी आहे, ती आधी लावून घेऊयात.
घन आज बरसे मनावर हो, घन आज बरसे अनावर हो, चाहूल कुणाची त्यावर हो, घन आज बरसे अनावर हो.
चला आता आपलं भात बीत लावून झालंय. आता आपण इथे खाली आलोय भात काढायला. भात संपलं होतं. आता आपलं भात बीत लावून झालंय. आता सगळेजण जेवायला जातोय. तर चला.